पूर्ण नाव सांगायचं आहे, कुठून आहे ते सांगायचं आहे, या फॅमिलीमध्ये किती दिवस झाले येऊन.
हा बरोबर.
येस
सर, माझे नाव प्रथम धनलाल अर्जुन जगताप, राहणार देशशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
येस येस
आणि इथं जॉईन होऊन मला फक्त वीस एक दिवस झालेले आहे सर.
वीस दिवस झालेले आहे.
आणि प्रथम म्हणजे आमचे परम मित्र
येस. ते लाईट लाईट मागच्या साईडने लाईट येतो, कॅमेरा थोडस इकडे हे करा, क्रॉस करा. हा येस, ओके ओके, बोला आता, आता बोला.
परम मित्र जे आमचे गुडू पगारे सर आहे, त्यांनी प्रथम मला सांगितलं की अरे बाबा, तुझं वजन खूपच वाढून गेलेलं आहे बुवा, असं वेट वेट जास्ती आहे बुवा, मी काहीतरी न्यूट्रिशन घेतोय ते तू घे बुवा.
येस येस येस
पण मला काही भरोसा नव्हता सर त्याच्यावरती, त्याच्यावरती काही भरोसा नव्हता मला.
येस
पण मी त्याला त्याला पहिले सांगितलं, बाबा पहिले तू कर आणि मग मला सांग म्हणतो.
बरोबर
त्याने काहीतरी त्याने काहीतरी एक सव्वा महिना केला सर आणि त्याचा रिझल्ट बघितला मी.
बरोबर.
रिझल्ट रिझल्ट बघितला बघितला मी त्याला लगेच कॉल केला आणि त्याला सांगितलं, भाऊ काही कर, हे न्यूट्रिशन मला दे आणून.
ओके.
तरी तो बोलला नाही, तू आठ दिवस पहिले तू आठ दिवस करून बघ म्हणे, मी तुला लिंक लिंक पाठवतो, कुलदीप सरांची लिंक पाठवतो बोले म्हणे, आणि त्याच्यावर करून बघ आठ दिवस, तुला काय वाटतं काय नाही, मग घे औषध म्हणे, कंपनीचे काय आहे ते घे.
बरोबर बरोबर
मग त्याने तुम्हाला कॉल केला आणि तुम्हाला एका दिवशी मंदिरात बोलवलं, आमच्या महादेव मंदिरात बोलवलं आणि काहीतरी चेकअप केलं सर आमचं.
बरोबर बरोबर.
पण तेव्हा माझ्या वडिलांचं तेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालेलं होतं, तरी मी त्याच्या सांगण्यानुसार तिथं आलो आणि मी माझं चेकअप केलं तर माझं साधारणतः नव्वद किलो वेट होतं सर.
येस येस. आता किती आहे वीस दिवसामध्ये?
तर आता साधारणतः जर चेक केलं तर आता त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या आसपास येतो.
वीस दिवसात सहा किलो जम्पिंग.
हा, वीस दिवसात सहा किलो केलेले आहे सर.
खूप जबरदस्त, खूप जबरदस्त, खूप जबरदस्त.
आणि सर्वात मेन म्हणजे
बरं, यासाठी येस, यासाठी काय काय न्यूट्रिशन घेताय तुम्ही आता?
आता आप्रेश घेतोय सर आणि तुम्ही चेक दिलेला आहे सर, आणि त्याच्याबरोबर अजून
हा येस, चेकमेट, फॉर्म्युला वन आणि प्रोटीन. येस
हा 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 बरोबर बरोबर अशा तीन बॉटल दिलेल्या आहे सर. आणि त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी आहार दिलेला आहे सर, म्हणजे योग्य योग्य वेळेस तो आहार घ्या बुवा, असं असं करा तसं करा, आणि एक पूर्ण आहार फॉलो करतोय सर मी.
yes
आणि ते ते देऊन खाली फक्त सहा आठ दिवस झाले सर, आठ दिवस.
yes, great. Yes
आणि पहिले आठ ते दहा दिवसापूर्वी मी वर्कआउट करत होतो, पण दोन किलोच्या वरती वेट काही कमी होत नव्हता.
बरोबर.
पण जेव्हा न्यूट्रिशन चालू केलं सर, न्यूट्रिशन चालू केल्यानंतर असा रिझल्ट बघायला भेटतो की रोज काहीतरी दोनशे तीनशे ग्रॅम काहीतरी शरीरातून असं कमी होतंय. आणि जे माझं वेट खूपच होतं, हे फार असं पूर्ण वाढलेलं होतं सर, ते तर फार आज म्हणजे फार एकदम लॉस झालेलं आहे एकदम त्याला. आणि फार असं खान बी एकदम Chilled होऊन जातं.
Yes, great.
आज शर्ट आहे सर, आज शर्ट होत नव्हता मला.
Yes येस
हा शर्ट पूर्ण पॅक होत होता. आता म्हणजे जुने जे माझे शर्ट आहे ते पण व्हायला लागले मला.
यस, ग्रेट. बघा, एवढ्या कमी दिवसामध्ये एवढा सुंदर रिझल्ट. ओके, सो खूप सुंदर.
आणि खरं खरोखर म्हणजे आणि जी धप लागायची चालायच्या वेळेस किंवा जी सुस्ती यायची, अं, थोडं बी काहीतरी काम करून आलो का झोपाय झोपायचं बुवा, दुसरं काहीच नाही, झोपायचं दुसरं काहीच नाही.
येस,
आणि चालण्याच्या वेळेस बी अशी धप लागायची सर. म्हणजे काम करण्याची काम करण्याची इच्छा राहायची पण ती करायची करायचीच नाही, म्हणजे का- इच्छाच व्हायची नाही सर.
बरोबर बरोबर
आणि आता असं होतंय, आता काही बी काम राहिलं ते माणूस टपक्यान करतं.
बरोबर.
कुठं चढायचंय ते पटकन माणूस वरती जातं, खाली येतं. पण पहिले होत नव्हतं सर त्या एवढं वजन घेऊन आता काहीतरी पॉवर आली सर.
येस येस, बहुत बढिया.
न्यूट्रिशन मध्ये काहीतरी भरपूर पॉवर आहे, सर्वांनी घ्यायला पाहिजे. आणि दवाखान्यात साधारणतः जर कधी आपण चेकअपला जातो सर, पाच सात हजार चालू चालू जाऊ लागता, इथं तर काही पैसे लागणार नाही.
बरोबर. पहिले विश्वास नव्हता ना न्यूट्रिशनवर?
आणि काय सर?
पहिले विश्वास नव्हता ना न्यूट्रिशनवर?
हा हा पहिले विश्वास नव्हता सर, विश्वास नव्हता, अजिबात विश्वास नव्हता. पण आता मी सांगतो, प्रत्येकाला सांगतो की बघा बाबा, माझा रिझल्ट बघा, तुम्ही करा काहीतरी घ्या आणि आपलं शरीर आरो- निरोगी बनवा. आणि खरोखर निरोगी होईल.
Yes
एक गॅरंटी देऊन मी सांगतो सर, निरोगी शरीर बनेल म्हणजे बनणारच आहे. पण आपलंही सातत्य पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर काय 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 करणार, फक्त न्यूट्रिशन घेतील आणि जो आहार आहे तो चालूच देतील.
yes
तसं नाही जरा.
yes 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 बरोबर.
हा हा, आपली बी काहीतरी सातत्य.
सातत्य पाहिजे. सातत्य पाहिजे कुठल्या गोष्टीमध्ये. तुमचा व्यायाम डेली झाला पाहिजे, तुम्ही आहार फॉलो केला पाहिजे, डेली तुम्ही न्यूट्रिशन घेतलं पाहिजे.
हा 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 हा.